छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. खुलताबाद आणि कन्नड तालुक्यातील आदिवासी कोळी, मल्हार कोळी, महादेव कोळी, टोकरे जमातीचे जात प्रमाणपत्र तात्काळ निर्मित करावे आणि रक्तनात्यामधील जात वैधता असणाऱ्या व्यक्तींना कोणतीही अट न लावता जात प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता कोळी समाज बांधवांच्या वतीने कन्नड येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. कन्नड उपविभागीय अधिकारी कार्यालय एस डी एम यांना कोळी महासंघातर्फे जात प्रमाणपत्र आणि आदिवासी उपाययोजना सुरळीत करणं आणि साध्या कागदपत्राच्या आधारे वितरित करणे अशी निवेदन कन्नड उपविभागीय अधिकारी एस डी एम यांना देण्यात आलं. कोळी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष कैलास गायकवाड यांनी निवेदनाची दखल न घेतल्यास एस डी एमची दखल घेतली जाईल असं म्हणाले. तसेच सायंकाळी सहा वाजता वीस जात प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तसेच राहिलेल्या प्रमाणपत्रांच्या संचिकांची योग्य पद्धतीने तपासणी करून वितरित करण्यात येईल असं आश्वासन उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय. खुलताबाद गंगापूर तालुक्याचे आमदार प्रशांत बंब यांनी आंदोलनाची दखल घेऊन आणि लोकांची अडचण समजून घेतली आहे. तसेच आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप जिल्हाध्यक्ष संजय खंबायते यांनी यावेळी आंदोलकांच्या आणि प्रशासनाच्या मध्यस्थी करून कन्नड तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांना तात्काळ जात प्रमाणपत्राचे वितरण करण्यात यावे याकरिता सूचना देखील केली आहे. आंदोलकांमध्ये कोळी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष कैलास गायकवाड आणि धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे, तालुकाध्यक्ष संतोष निकम, युवा तालुकाध्यक्ष बाळू सपकाळ आदींनी सहभाग घेतला होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, छत्रपती संभाजीनगर.